ठाणे महापालिकेत भाजपाकडून महापौर पदासाठी थेट मागणी करण्यात आली आहे. भाजपा आमदार निरंजन डावखरे यांनी स्पष्ट शब्दांत ही मागणी मांडली आहे. भाजपाने 2 वर्षांसाठी महापौर पद देण्याची मागणी केली आहे. ठाण्यात भाजपाचा 100% स्ट्राईक रेट असताना देखील महापौर पदासाठी संघर्ष करावा लागत असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. जागा वाटपात भाजपाने याआधी नमते घेतले होते. आता जनतेला दिलेला शब्द पाळायचा असेल तर भाजपाला महत्त्वाची पदे मिळायलाच पाहिजेत, असे त्यांनी सांगितले. अन्यथा भाजप विरोधी बाकावर बसण्यास तयार असल्याचा इशाराही आमदार निरंजन डावखरे यांनी दिला आहे.
नगरसेवक हे निवडून आलेले आहेत आणि याच्यामध्ये निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं फार मोठं योगदान आहे. त्यांनी घेतलेले अहोरात्र परिश्रम आहे, त्याच्यामुळे हे जे बॅनर आहेत हे खरं तर त्यांना क्रेडिट आहे आणि त्यांच्या क्रेडिटसाठीच हे बॅनर लागलेले आहेत.
ज्या पद्धतीनं जागा वाटपामध्ये ठाण्यामध्ये भाजपनं दोन पावलं मागे, बरीच पावलं मागे घेतली, नमतं घेतलं, 40 जागा आपण म्हटलं होतात, केळकर म्हटलं की समाधानकारक जागा नाही आहेत, पण आता जो रिझल्ट आलेला आहे तो स्ट्राईक रेट आणि एकंदर या सगळ्या भाजपच्या कामगिरीवरती सत्तेत वाटा भाजपला मिळावा अशी, पण तो वाटा छोटा मोठा नाही तर मोठा मिळावा अशी भूमिका आहे.
आम्ही मुळात ज्या 39 जागा, खरं तर एक आमचा त्याच्यामध्ये टेक्निकल रिझन्समुळे गेला, त्याच्यामुळे 39 जागेंमध्ये आमच्या जवळजवळ 11 जागा म्हणजे 7 मुंब्र्यामधल्या आणि 3 राबोडीमधल्या जागा आहेत. याच्या व्यतिरिक्त ज्या आम्ही 28 जागा लढलो त्या 28 जागेंमध्ये 100% स्ट्राईक रेट हा आम्ही सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मेंटेन केला आणि ह्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्याच माध्यमाने खरं तर त्यांनी केलेली मेहनत याच्या माध्यमाने होऊ शकला. त्याच्यामुळे निश्चितपणे आमचा याच्यामध्ये जो निर्धारनामा मध्ये आम्ही शब्द लोकांना दिला, जो वचन आम्ही लोकांना दिला आणि ती अपेक्षा निश्चितपणे लोकांची आहे. कारण आमचं जे राज्याचं नेतृत्व आहे माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमाने आम्ही utmost transparency in administration, accountability in administration आणि त्याच्याचबरोबर डिलिव्हरी या ज्या गोष्टींमुळे काम राज्यामध्ये चालू आहे, त्याच्यामुळे नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला लोकांनी भरभरून यश दिलेलं आहे आणि त्याच्यामुळेच तो जो दिलेला शब्द आहे तो पाळण्यासाठी जी कुठली भूमिका महानगरपालिकेमध्ये आम्हाला घ्यावी लागेल ती आम्ही निश्चितपणे लोकांच्या, ठाणेकरांच्या हितासाठी घेऊ.
पदं सत्तेत आहे, विकास करायचा आहे, पदं पाहिजेत, कोणती पदं आपल्याला अपेक्षित आहेत आणि साधारणपणे किती वर्षांकरता?
याच्यामध्ये खरं तर सन्मानपूर्वक जो आम्हाला याच्यामध्ये महानगरपालिकेमध्ये जो रोल असेल तो जर सत्तेमध्ये भेटत असेल तर ठीक आहे, नाही तर आमची भूमिका पहिलेपासूनच स्पष्ट आहे. आम्हाला अटमोस्ट ट्रान्सपरन्सी इन ॲडमिनिस्ट्रेशनच्या भूमिकेमध्ये जात असताना आम्हाला ज्या कुठल्या रोलमध्ये आमचे वरिष्ठ हे निर्णय घेतील, माननीय चव्हाण साहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, हा जो निर्णय घेतील तो निश्चितपणे आम्हाला मान्य असेल.
स्ट्राईक रेट पूर्ण आहे, 100% आहे, नंतर घेतलं, माघार घेतली, शिवसेने देखील इतके नगरसेवक निवडून आले. कुठेतरी भाजपचा हा एक मोठा विजय, त्यांच्या मागे देखील त्यांचे नगरसेवक निवडून आले. त्यामुळे 2 वर्ष महापौर पद भाजपला असावं अशी एक मागणी आता भाजपनं होताना दिसते ठाण्यामध्ये. आपली भूमिका काय?
निश्चितपणे जर आम्हाला जो आमच्या निर्धारनाम्यामध्ये दिलेले शब्द आहेत ती जर पूर्ण करायचे असेल तर महानगरपालिकेमध्ये महत्त्वाची जी पदं आहेत ती गरजेची आहेत. मग ते महापौर असेल, सभागृह नेता असेल, स्टँडिंग कमिटी असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये त्याचबरोबर वेगवेगळ्या समित्या आहेत, याच्यामध्ये महत्त्वाचा रोल जर नसेल तर दिलेले शब्द आणि जो रोडमॅप आम्ही ठाण्याच्या विकासासाठी प्लॅन केलेला आहे त्याच्यामध्ये कुठेतरी अडचण येऊ शकते.
रवींद्र चव्हाण यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे काल. त्यामध्ये विशेष करून मुंबईबरोबर ठाण्याचा देखील विषय झाला आहे की ठाण्यामध्ये ज्या पद्धतीनं परत परत नमतं घेतलं आणि सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे महापौर पद जे आहे हे आम्हाला किमान 2 वर्ष द्यावं अशी मागणी तिथं झाली अशी माहिती मिळालेली आहे.
याच्यामध्ये यांची जी बैठक झाली याच्याबद्दलची मला काहीच कल्पना नाही आणि त्याच्यामुळे निश्चितपणे जे आमचे वरिष्ठ निर्णय घेतील, जे चव्हाण साहेब आणि फडणवीस साहेब जे निर्णय घेतील ते निश्चितपणे कार्यकर्त्यांना आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
ओव्हरऑल जर आपण पूर्ण ठाणे जिल्हा पाहिला, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, उल्हासनगरमध्ये भाजप आणि शिवसेना विरुद्ध होती, कल्याण डोंबिवली युती होती, ठाण्यामध्ये युती होती. भाजपचा 100% स्ट्राईक रेट 100 आहे हे सगळे सिद्ध झाले, कारण का जवळपास 87 काही आकड्यांची जुळवणी बाकी आहे. पण मुंबईच्या ठिकाणी जर भाजप तडजोड करते तर मात्र ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगरमध्ये शिवसेनेला तडजोड करावी लागेल. महापौर पद, स्टँडिंग कमिटी पद आणि महत्त्वाचे पद द्यावे लागतील अशी देखील मागणी होताना दिसते.
याच्यामध्ये सविस्तर आणि डिटेल्स खरं तर आपल्याला वरिष्ठ नेतृत्वाकडूनच भेटेल, कारण याच्याबद्दलची मला काहीच कल्पना नाही.